श्री स्वामी समर्थ. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप सुंदर असा अनुभव आपण बघणार आहोत. हा अनुभव ऐकताना प्रत्येक स्वामी भक्ताच्या डोळ्यातून नकळतपणे अश्रू येणार आहे. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला ताईंच्या शब्दामध्ये सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी बीड जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव सौ सुरेखा पाटील असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामींनी आत्तापर्यंत असंख्य अनुभव मला दिले आहे, पण आज अनुभव सांगताना अक्षरशः हात थरथर कापत आहे, डोळ्यातून पाणी वाहून येत आहे, हृदय भरून आलं आहे. स्वामींची किती माझ्यावरती कृपा आहे ही मी शब्दात सांगूच शकत नाही. स्वामींचे जेवढे गुण गावे तेवढे कमीच आहे. माझे तोंड कमी होईल एवढे स्वामींचे गुण आहे. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम सांगावंसं वाटतं की मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आले. स्वामींच्या सेवेत मला कोणी सांगितलं नाही की काहीच नाही, स्वतः स्वामी मला त्यांच्या सेवेमध्ये घेऊन गेले, कारण माझी परिस्थितीच तशी होती. स्वामी भक्तांनो, आम्ही चौघी बहिणी, एक भाऊ आणि आई वडील असं आमचं कुटुंब होतं. मी सर्वात मोठी होती, त्यामुळे सर्व जबाबदारी माझ्यावरतीच होत्या, कारण माझे वडील हे खूप साधेभोळे होते, आई ही साधी भोळीच होती. घरामध्ये फार कोणी हुशार नव्हतं आणि सर्व काही माझ्यावरतीच होतं. माझं शिक्षण चालूच होतं. माझी 12वी झाली आणि माझं लग्न करून देण्यात आलं. लग्न झाल्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम्स समोर उभे राहिले, खूप साऱ्या अडचणी होत्या आणि माझं असं झालं की म्हणजे लग्न केलं नसतं तर बरं झालं असतं, कारण त्या लोकांनी आम्हाला फसवलं होतं. ज्याच्याशी माझं लग्न करून देण्यात आलं तो तृतीयपंथी होता. लग्न झाल्यानंतर कळाल्यानंतर मी पुन्हा माझ्या आईकडे आले. आता दुःखाचे वादळ पुन्हा एकदा सुरू झालेले होते. मी कामाला जायची, मोलमजुरी करायची आणि घरच्यांसाठी काहीतरी करावं असं वाटायचं. आपलं दुःख मनामध्ये ठेवून घरच्यांना आनंदी ठेवावं असं वाटायचं. आई वडील जरी साधी भोळे असले तरी त्यांना माझी खूप काळजी वाटत असायची. पहिल्याच मुलीचं असं झालं तर नंतर आता काय होणार, काय करायचं, असं त्यांचे खूप सारे प्रश्न होते. एकदा अशीच मला माझं दुःख अनावरच झालं नाही, कारण लोक माझ्याकडेही वेगळ्या दृष्टीने बघू लागले होते. काय हिचं आयुष्य, काय हिच्या नशिबामध्ये बाट लागला असं म्हणायचे. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं. एकदा अशीच रस्त्याने मी चाललेली होती.
चालली होती. त्या मार्गाने मी कधीही जात नाही, कधीच नाही. पण त्या दिवशी जणू काय स्वामीच मला त्या मार्गाने घेऊन गेले आणि गेले आणि जिथे स्वामींचा मठ होता त्यासमोर जाऊन मी अचानकपणे उभी राहिली. तिथे कोणीतरी दिव्यशक्ती मला बोलवत होती, इकडे ये म्हणून मला सांगत होती आणि माझे पाय आपोआप तिकडे खेचले गेले. मला तिथे जावंसं वाटलं आणि मग मी तिथे आतमध्ये गेले. पाय वगैरे धुतात हे मला काहीच माहीत नव्हतं. तर मग तिथे एक सेवेकरी होता, ते म्हटले की ताई अगोदर पाय धुवा आणि मग आतमध्ये जा असं म्हटले. मग मी पाय धुतले, आतमध्ये गेले. त्यानंतर तिथे गेल्यानंतर मनाला एक वेगळी समाधान, शांती वाटली. इथून जाऊच नाही असं वाटत होतं. महाराजांशी डोळ्यात डोळे घातले, महाराजांशी बोलू लागले. जणू काय स्वामी माझ्याशी बोलत आहे. स्वामींनी जर माझ्यासोबत एक स्मित हास्य केलं, मला खूप आधार मिळाला. जे काही माझं दुःख होतं ते मी खूप रडून रडून स्वामींना सांगत होते. डोळ्यातून आपोआप पाणी गळत होते. स्वामी, माझ्याच आयुष्यामध्ये एवढं दुःख का बरं आहे? तुम्ही तर सर्व जाणता आहात ना, तुम्ही देव आहात ना, तुम्ही परब्रह्म आहात ना, तर माझं दुःख हे कमी करा असं मी स्वामींना म्हटली. खूप रडली. माझ्या घरच्यांना माझा आधार आहे, मला कुठेतरी जॉब मिळू द्या असं मी स्वामींना म्हटली. त्यानंतर स्वामी भक्तांनो, स्वामींचं ते स्मित हास्य बघून मला खूप भारावून गेल्यासारखं वाटलं. जेवढ्या वेळ बसली, जवळपास 1 ते 2 तास मी तिथे थांबली होती, कारण माझ्या मनाला एवढी प्रचंड शांती कुठेही आत्तापर्यंत मिळाली नव्हती, तेवढी शांती तिथे मला मिळाली होती. मग तिथे बसली आणि ते ज्या दादांनी मला सांगितलं, म्हणतात ना की स्वामी कुणाच्या तरी थ्रू, कुणाच्या मुखातून कसं वदवून घेतात, आपल्याला मार्ग दाखवतात हे आपल्याला कळत नाही. ते दादा होते, ते माझ्याकडे आले आणि त्यांनी म्हटले की ताई तुम्ही फार दुःखी दिसत आहात. मी म्हटलं नाही हो, मी व्यवस्थित आहे. तुम्ही नवीन आहात का? या अगोदर मी तुम्हाला कधीही इकडे बघितले नाही. तर मी म्हटलं हो, मी नवीन आहे. आज मी पहिल्यांदा स्वामीकडे आले. त्यावेळेस त्यांच्या मुखातून जे शब्द निघले ते ऐकून मनाला खूप समाधान वाटलं. ते म्हटले की ताई तुम्ही आता इथे आला ना, काहीच काळजी करू नका, महाराज तुम्हाला घेऊन आले आहे. तुमचे सर्व दुःख स्वामींनी आज त्यांच्याकडे घेतले आहे, कारण तुम्ही अनन्य भावाने स्वामींना आज शरण आला आहे. तुम्ही त्यांच्यावरती सर्व काही सोडून द्या, फक्त त्यांचं नाम जप करा, बाकी काहीच करू नका. प्रत्येक संकटाला तुमच्या सोबत ते असतील हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, 1001% मी सांगतो असं ते म्हटले. त्यावेळेस खूप धीर आला, आधार मिळाला. नाही, आपल्या पाठीशी कोणीतरी आहे. आणि स्वामींच्या फोटोवरती होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा शब्द ऐकल्याबरोबर मला खूप छान वाटलं. त्यानंतर मग मी रोज आता तिथे जाऊ लागली. रोज मला जावंसं वाटायचं. कामावर कितीही उशीर झाला काही हो, पण मी तिथे गेल्याशिवाय राहत नसायची. आई मला खूप ओरडायची की रात्री यायला खूप उशीर होतो, रात्रीचे असं येत नको जाऊ, काही झालं मग काय करायचं. मी नकळतपणे तिला म्हणायचे, नाही गं, काही नाही होत, देव आहे ना, देव आहे आपल्यासोबत. पण मी तिला सांगत नव्हते की मी स्वामींच्या अशा मठात जाते की काय, असं काहीच तिला सांगत नव्हते. त्या दरम्यान स्वामी भक्तांनो, मी काय करायची, की जे काही असे लोकर वगैरे असतं ते सामान घ्यायची आणि त्याचे म्हणजे स्टॉल लावत असायची. जे आपले स्टेशनरी सामान आहे त्याचे स्टॉल लावायची, बहिणीला त्या स्टॉलवरती बसायची, काहीतरी दोन पैसे मिळावं असं वाटायचं. आणि मी कापड दुकानामध्ये कामाला जात होती. त्या दरम्यान काय झालं की एक जी हे होती माझी मैत्रीण होती, फार आम्ही जेव्हा कॉलेजला सोबत होतो तेव्हा ती माझी मैत्रीण होती. ती मला एक दिवस भेटली आणि ती एका छान इथं याच्यामध्ये कामाला होती. तर ती मला म्हटले की अगं तू इथे काय करते? तर मी म्हटलं मी इथे कामाला आहे. तर ती म्हटले अगं की तुझ्यासाठी तू एक काम करशील का म्हणे माझ्या कंपनीमध्ये. तर मी म्हटलं हो करल ना, काय झालं नाही करायला, पण मला घेतील का तिथे, असं मी माझ्या मनात प्रश्न आले. ती म्हणे तू चालून तर बघ, मी तुला बरोबर सरांशी भेटवते, असं ती म्हटले. जणू काही महाराजांनीच तिला बुद्धी दिली, कारण तो वार होता गुरुवारचा. मग आम्ही तिथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी काही न बघितलं नाही, काहीच नाही की माझं शिक्षण काहीच नाही, तर ते डायरेक्ट म्हटले की तुम्ही कामावरती जॉईन व्हा, तुम्हाला आम्ही 20,000 रुपये पेमेंट देऊ. असं म्हटल्यानंतर मला तर विश्वासच बसेना माझ्या याच्यावरती, कानावरती, की हे खरं आहे का, खरं घडतंय का, असं मला वाटतच नव्हतं की हे खरं घडत आहे म्हणून. त्यानंतर मग मी तिथे कामाला जाऊ लागले आणि विशेष म्हणजे जो माझं रुटीन होती कामाची, तो त्याच स्वामींच्या मठाजवळून जायचा रोड होता. त्यामुळे मला खूप आधार मिळाला की नाही, खरंच एक अदृश्य शक्ती एक आहे, ती काम करते आणि ती म्हणजे आहे श्री स्वामी समर्थ महाराज. यांच्या नामामध्ये प्रचंड ताकद आहे. त्या दिवशी मला विश्वास बसला. महाराजांसाठी पेढे घेऊन गेले, खूप आनंद झाला, आईलाही खूप आनंद झाला. आणि मी काय त्यावेळेस शेअर मार्केटमध्येही माझे पैसे गुंतवलेले होते, थोडेफार जे पैसे होते, कारण आता माणसाला एक आशा असती, लालच असतो की एकाचं म्हणजे थोडंसं वाढतं व्हावं, काहीतरी व्हावं, कारण जे मी भोगलं होतं ते माझ्या बहिणींच्या आयुष्यात येऊ नये, त्यांना सर्व काही सुख मिळावं एवढीच माझी इच्छा होती. त्यासाठी मी ही धडपड करत होती. जे शेअर मी घेतले होते ते खूप पडले होते, मी खूप लॉसमध्ये गेली होती. मी 20,000 रुपये गुंतवले होते, माझं लॉस जवळपास मी 10,000वरती आले होते. मला खूप टेन्शन आलं की जे कष्टाचे पैसे होते तेही गेलं. मी फक्त स्वामींना एक विनंती केली, मठात गेली, श्रीफळ घेतलं, हार घेतला, खडीसाखर घेतली आणि 11 रुपये दक्षिणा घेतल्या. महाराजांना विनंती केली, महाराज माझे कष्टाचे पैसे आहेत, तुम्हाला पण माहीत आहे, मला जास्त जास्त नको, माझे जेवढे आहेत तेवढे मला फक्त पैसे मिळू द्या. असं मी खूप दिवस वाट बघितली होती, पण ते माझे पैसे मला मिळतच नव्हते. मग स्वामींना अशी विनंती केली, श्रीफळ अर्पण केलं. त्यानंतर स्वामी भक्तांनो काय आश्चर्य, संध्याकाळी शेअर खूप वाढले आणि तुम्हाला सांगते जेवढे माझे पैसे होते तेवढे 20,000 रुपये आणि 51 रुपये वरती मला मिळाले. मी लगेच ते काढून घेतले आणि जे वरचे 51 रुपये होते ते स्वामींनी एक्स्ट्रा दिले होते, ते स्वामींना मी त्यांचे रिटर्न करून दिले, स्वामींच्या पेटीमध्ये टाकले. स्वामींना म्हटलं की तुम्ही हे वरती दिले, हे तुमचे आहे, हे माझे नाही. मी तुम्हाला माझेच मागितले होते, तुम्ही दिले. त्यावेळेस मला हा दुसरा खूप मोठा स्वामींचा अनुभव आला. इतका मोठा अनुभव माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच बघितला होता. खरंच खूप मोठा अनुभव. त्या दिवशी नुसतं स्वामींना अंतःकरणापासून हाक मारली आणि स्वामी लगेच धावून आले. स्वामी भक्तांनो, त्यानंतर माझं रुटीन हे सुरूच होतं. माझ्या बहिणीचं लग्न करायचं होतं. सर्वजण स्थळ येत होते, पण माझ्यामुळे त्याला नाकारलं जात होतं की हिची बहीण घरी आली आहे तर मग ही मुलगी पण चांगली नसेल, माझ्यावरतीच ब्लेम करण्यात आले. असं हिचीही बहिणी असेच असतील. कारण दुसरे जे पाहुणे वगैरे होते, जे शेजारचे, ते खूप माझ्याविषयी वाईट वाईट बोलत होते. कारण मी एकटीच बाहेर पडायची, कमवती होती आणि गरीब असल्यामुळे गरिबावरती कोणीही चिखल उडवतं, हे श्रीमंतावरती फार कोणी बोलत नाही, पण गरिबावरती फार काही लोक बोलत असतात. आणि त्यानंतर स्वामी भक्तांनो असं बोलायचे, खूप वाईट वाटायचं. पण माझ्या मनाला आणि माझ्या स्वामींना माहीत होतं की मी काही चुकीचं करत नाही, जे करत आहे ते माझ्या परिवारासाठीच करत आहे. मला माझ्या भावासाठी जागा घेऊन ठेवायची होती आणि खूप छान जागा होती. म्हणजे तिथे पुढे जाऊन तो कुठलाही धंदा वगैरे काही करू शकतो. मेन ठिकाणी जागा होती, पण ती जागासाठी खूप जण मागे लागलेले होते. पण जो व्यक्ती ती जागा विकायची म्हणत होता तो अचानक म्हटला की मला विकायची नाही आणि त्यामुळे सर्वजण शांत बसले. आणि माझी मी सहज स्वामींना एकदा बोलली की स्वामी, ती जागा मला मिळू द्या म्हणून. आणि काय आश्चर्य, ती जागा स्वामींनी मला मिळवून दिली आणि तीही खूप कमी किमतीमध्ये. मला मी जे काही माझे थोडेफार पैसे साचलेले होते ते पैसे, त्यानंतर माझ्या अंगठ्या वगैरे होत्या, लग्नात केलेले दागिने होते, ते सर्व दागिने मोडले आणि ती जागा स्वामींच्या कृपेने माझ्या भावासाठी मी ती घेऊन ठेवली. त्यानंतर माझ्या बहिणीचंही लग्न झालं, तिचंही लग्न खूप छान स्वामींनी करून दिलं. त्यानंतर स्वामी भक्तांनो, अचानक खूप दुःखाचं वादळ आलं. ते म्हणजे माझ्या आईला अचानक छातीमध्ये फार दुखू लागलं. रात्रीची वेळ होती, कोणीही जवळ नव्हतं. आई खूप रडत होती. मी आईला म्हटलं, काळजी करू नको गं, स्वामी आहे, स्वामी आई नक्की धावून येतील. स्वामींचा धावा चालू केला, रिक्षा बोलवली, आईला रिक्षेमध्ये घेऊन हॉस्पिटलला घेऊन गेलो. तिथे सर्व चेकअप केल्यानंतर डॉक्टर म्हटले की यांना ताबडतोब रक्त पातळ होण्याचं इंजेक्शन द्यावं लागेल, कारण यांना हार्ट अटॅक आलेला आहे. असं म्हटल्यानंतर पायाखालची जमीन सरकली. आता एवढे पैसे कुठून आणायचे, खूप मोठा प्रश्न मग पुढे उभा राहिला होता. आता सर्व काही स्वामींवरती सोडून दिलं होतं. स्वामी, तुम्ही जे करताल ते योग्य असेल. तर मग आम्ही निर्णय घेतला की आईला येथून हलवायचं आणि जे कोणी सरकारी हॉस्पिटल आहे तिथे आईला ॲडमिट करायचं असं ठरवलं. मग आम्ही तिथून आईला घेतलं. आता डॉक्टरांनी तर रिस्क घ्यायला सांगितली नव्हती, तुम्ही इथून हलूच नका, जर पेशंट इथून हलवलं तर ते नक्की जाणार असं डॉक्टर म्हणत होते. पण मला माझ्या स्वामींवरती पूर्ण विश्वास होता की स्वामी असं काही होऊ देणार नाही म्हणून. म्हणून आम्ही मग सरकारी दवाखान्यात आलो. पण माझ्या आईला तोपर्यंत काहीच झालं नाही. तिथं आल्यानंतर योग्य ट्रीटमेंट आईवरती सुरू झाली आणि स्वामी कृपेने जे डॉक्टर आम्हाला भेटले ते स्वामी सेवेकरी होते. हे खूप मोठी गोष्ट, म्हणजे म्हणायला आपल्याला असं वाटतं की कोणीही असतं सेवेकरी, पण महाराजच ती सर्व काही नियोजन करत असतात. त्या ज्या डॉक्टरांनी माझ्या आईचं ऑपरेशन केलं ते स्वामी सेवेकरी होते आणि त्यांनी आमची परिस्थिती बघून आणि त्यांनाही कळालं की मी स्वामींची सेवा करते, स्वामींवरती माझा प्रचंड विश्वास आहे. त्यावेळेस ते म्हटले, हे बघ, हे काही जे नियोजन आहे ते पूर्णपणे स्वामींचं आहे, स्वामीच करता करविता आहे, आपण फक्त निमित्त मात्र आहोत असं म्हटले. आणि त्यांनी आमच्याकडून एक रुपया देखील घेतला नाही. स्वामी कृपेने आईचं ऑपरेशन एकदम सक्सेसफुल व्यवस्थित झालं आणि एक रुपया देखील जे काही मेडिसिनचा खर्च होता तो सुद्धा तो डॉक्टरांनीच दिला, मला एक रुपयासुद्धा देऊ दिला नाही. मी म्हणत होते की मला असं नको ते पैसे, पण ते म्हटले नाही की तुम्ही काय आणि मी काय, आपण सर्वजण एकच परिवारातले आहोत, तुम्ही स्वामी भक्त, मीही स्वामी भक्त. स्वामींनीच मला ही आज्ञा दिली आहे की हे सर्व करायचं. बघा स्वामी भक्तांनो, स्वामी कसे काय करतात काही सांगता येत नाही. त्यानंतर आई घरी आली, एकदम व्यवस्थित बरीही झाली स्वामी कृपेने. रोज मी तिला तारक मंत्राचं तीर्थ, रुद्राचं तीर्थ देऊ लागले, त्यामुळे ती एकदम तिची तब्येत 15 दिवसातच एकदम ठणठणीत बरी झाली. आज ती फक्त गोळ्या घेती, बाकी काहीच नाही आणि कामही करते. स्वामी कृपेने मला एकच इच्छा आहे, मला लग्न करायचं नाही, काहीच नाही. जे काही आहे आता सर्व काही माझ्या कुटुंबासाठी. माझे वडील खूप म्हणतात की तू लग्न कर, पण नाही, मला लग्न नाही करायचं. माझे स्वामी माझ्या आयुष्यात आहे, स्वामींची साथ आहे, शेवटपर्यंत वरदहस्त त्यांचा माझ्यावरती राहणार आहे, तर कशाला घाबरायचं, कशाला भीती, कुणाचीच भीती बाळगायची नाही. मला सर्वांचा सांभाळ करायचा आहे. कदाचित स्वामींनी त्यासाठीच मला जन्माला घातलं असा आणि माझं जे लग्न झालं तेही याच कारणामुळे असं झालं असेल, असं मी मनामध्ये म्हणते. आणि मी खरंच खूप स्वतःला भाग्यवान समजते की मला स्वामींनी या पात्र समजवलं की मी सर्वांचा सांभाळ करावं, सर्वांना बघावं आणि त्यांची सेवा करावी. आता मला काहीच नको, फक्त स्वामींनी त्यांच्या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी मला कधीच देऊ नये. माझ्याकडून निरंतर अखंड त्यांचं नामस्मरण सेवा करून घ्यावी आणि अशीच आमच्यावरती आणि सर्व स्वामी सेवेकरांवरती कृपाहस्त त्यांनी सदैव ठेवा, एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.